आहे पूर्ण. आणि बघा शेतकरी मित्रांनो, काय काय घेतलं आहे तर आपण बघा, हे सुप्रीम आहे शेतकरी मित्रांनो, इमामेक्टिन बेन्झाईट एक पॉईंट नऊ पर्सेंट ई सी फॉर्म्युलेशनमध्ये आहे. हे घेतला शेतकरी मित्रांनो आपण. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो कॉन्टॅक्टवाला बुरशीनाशक कुमानियल बघा हे घेतला शेतकरी मित्रांनो. याच्यासोबत आपण घेतला एक ब्लास्टिनो ब्लास्टिनो प्लस. या औषधाने आपल्या प्लॉटमधले जे फिमेल फ्लॉवर आहे ते वाढवायचं काम करते शेतकरी मित्रांनो. हा जो ब्लास्टिनो प्लस आहे हा ही दवा. आणि शेतकरी मित्रांनो आपले हे तीन झाले आहे. याच्यासोबत आपण अपसायटीन टाकून राहिलो आहे sticker, silicon base sticker, Amway कंपनीचं अपसायटीन आहे शेतकरी मित्रांनो. बघा आपण एक अडीचा घेतला इमामेक्टिन बेन्झाईट ब्लास्टिनो आणि एक हे घेतला आहे बुरशीनाशक कुमानियल. तर बघा अशा प्रकारे आपला चण्याचा प्लॉट आहे आज रोजी शेतकरी मित्रांनो. तर हा आपला जो समोर दिसून राहिला तुम्हाला ते तीन फुटाचा चण्याचा सारा आहे शेतकरी मित्रांनो. तर याला आज आपला स्प्रे चालू आहे आणि इथून आपल्या पाच ते सहा दिवसामध्ये आपल्या ज्या फवारणीचा रिझल्ट आहे कशा प्रकारे येतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये माध्यमातून दाखवण्यात येईल शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो हे चण्याची व्हेरायटी आहे सिलेक्शन टर्बो चाणक्य, हे चण्याची व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे तर आपला चण्याचा हा प्लॉट तुटून नाही राहिला आहे खांदा, पहा तोडूनच घेतला आहे बघा शेतकरी मित्रांनो. दोन चार सहा आठ दहा बारा तेरा चौदा चौदापर्यंत शेतकरी मित्रांनो बघा घाटा आणि सरई आणि फुल ड्रॉप पण नाही झाला आहे, पण वातावरण बहुत खराब आहे शेतकरी मित्रांनो सध्याचं. तरी पण हे बघा हा घाटा खराब झाला आहे. तर पाहू शकता एक दोन तीन, हा तिसरा आहे, हा चौथा, हा पाचवा आणि इथचा एक ड्रॉप झाला आहे फुल. पाच झाले आहे, सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा. तरी पण आपला जो शेंडा आहे तो चालू आहे चौदापर्यंत हे याला फुल आणि घाटा तयार आहे शेतकरी मित्रांनो. आणि बघा फुलाची स्टेज कशी आहे चण्यामध्ये. जे आपण फवारणी घेतली होती शेतकरी मित्रांनो ते फवारणी आहे आपली ब्लास्टिनो, जे आपण बारा ते तेरा एम एल प्रतिपंप घेतलं होतं शेतकरी मित्रांनो वीस लिटरच्या पंपाला. आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपण एक फंगीसाईड घेतलं होतं, ते आपण जर मर वगैरे कमी असेल तर आपण रोको घेऊ शकता शेतकरी मित्रांनो, किंवा कुमानियल जे म्हणजे फ्लॉवरिंग वर चालणारं फंगीसाईड आहे शेतकरी मित्रांनो कुमानियल, ते घेतलं होतं. तर बघा घाटे पण लागणं चालू आहे आणि फुल पण चालू आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. कारण की आपण जे असं पाहत आहोत मोबाईलमध्ये तुम्हाला तेवढे जेवढे घाटे आणि फुल जास्त प्रमाणात दिसत नाही शेतकरी मित्रांनो. तर बघा हे जे आपलं ब्लास्टिनो कुमानियल आणि एक मिसाईल घेतलं होतं शेतकरी मित्रांनो इमामेक्टिन बेन्झाईट पाच पर्सेंट आणि याच्यामध्ये आपण सिलिकॉन बेस स्टिकर टाकलं होतं शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे अपसायटी नावानं होता. आणि शेतकरी मित्रांनो हा प्लॉट पूर्ण खराब झाला होता आपला, अडीच्या अटॅकामुळे पूर्ण खाऊन टाकला होता याला, एक पण पान नव्हता ठेवला आणि एक पण शेंडा नव्हता ठेवला शेतकरी मित्रांनो. पण आपण तीन फवारण्याचं नियोजन करून याला चांगला चांगला माल आणि घाटे फुलं लावले आहे शेतकरी मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही पहिल्याच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही खराब झालेला प्लॉट पण पाहू शकता शेतकरी मित्रांनो. आणि आजच्या कंडिशनला कशा प्रकारे प्लॉट आहे हा पण पाहू शकता तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि शेतकरी मित्रांनो आबाडीसारखं वातावरण आहे, त्याच्यामुळे आणखी चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला एक फवारणी घेणं गरजेचं आहे, जे आपले हे फुलाचे घाट्यामध्ये लवकरात लवकर रूपांतर आणि अडीचा अटॅक नाही व्हावा आणखी या उद्देशानं. आणि बघा हाच आपल्या चार एकराच्या प्लॉटमध्ये हा दोन एकराचा दीड फुटाचा सारा आहे आणि शेतकरी मित्रांनो हा दो दीड फुटाचा आपला दुसरा सा सारा आहे शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये तीन फुटाचा सारा आहे आणि ही व्हेरायटी दुसरी आहे शेतकरी मित्रांनो, टर्बो चाणक्य. तर बघा हे थोडीशी त्या चण्यापेक्षा दहा दिवसांनी लेट व्हेरायटी आहे. तर पाहू शकता तुम्ही हे टर्बो चाणक्य व्हेरायटीचा फुटाव कसा आहे आणि याला पण फ्लॉवरिंग आली आहे, पण याला घाटा लागणं चालू व्हायचं आहे, आता स्टार्ट आहे जेमतेम कुठं कुठं, कारण की तो आपला दहा दिवसांनी पहिले प्लॉट आहे आणि हा दहा दिवसांनी लेट आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा हा तीन फुटाचा सारावाला दोन याच्यामध्ये काय आवरेज येते काही बदल येते ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला माहीतच पडेल शेतकरी मित्रांनो, कारण की आपणही डेमो म्हणून हा लावला आहे तीन फुटाचा सारा शेतकरी मित्रांनो आणि दोन एकर जागा दीड फूट लावली आहे शेतकरी मित्रांनो. तर बघा हा तीन फुटवाला पण ला पण फ्लॉवरिंग चांगली आहे आणि ड्रॉपिंग वगैरे झालं नाही शेतकरी मित्रांनो. फुल याला घाटा आत्ता लागणं चालू आहे. बघा यालाही दोन आणि दोन चार सहा सात आठ नऊ दहा दहापर्यंत एक सरंग गेली आहे शेतकरी मित्रांनो फुलामध्ये. आणि अळीचा अटॅक झाला होता, बघा ते अळी मरून प पडली आहे, तुम्हाला दिसत आहे. आपण जे इमाबेक्टिन घेतलं होतं त्याच्यामुळे पुरी अळी साफ झाली आहे. आणि हा दुसरा पण खांदा पाहून घ्या, मी तोडून दाखवतो तुम्हाला. बघा याला पण दोन चार दोन सहा आठ दहा आणि अकरा बावत चालू आहे शेतकरी मित्रांनो. बघा याची सरी दहापर्यंत गेली आहे, कारण की हा थोडा लेट असल्यामुळे याला दोन ते चार फुलांना मागा आहे शेतकरी मित्रांनो हा चना, आणि याला घाटे लागणं चालू व्हायचे आहे. तर बघा कशा प्रकारे हा चण्याचा प्लॉट आहे तीन फूटवाला आणि व्हेरायटी आहे सिलेक्शन टर्बो चाणक्य शेतकरी मित्रांनो. तर आपल्याला हा दोन दोन एकराच्या पट्ट्यामध्ये काय उत्पन्न येते ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी शेवटी माहीत पडणार आहे शेतकरी मित्रांनो. आणि कोणाला बियाणं लागल्यास चांगला आवरेज आला तर तुम्हाला बियाणं लागल्यास आपल्याला कॉन्टॅक्ट करू शकतो शेतकरी मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर आहे eight triple nine three eight one zero double three. तर चांगल्यात चांगला आवरेज आला तर शेतकरी मित्रांनो आपणही ही व्हेरायटी लावू शकतो. आणि आपल्याला ह्या व्हेरायटी लावासाठी ज्या दीड फुटाच्या साऱ्यामध्ये आपली जाकी ब्याण्णव अठरा आहे व्हेरायटी, त्याच्यापेक्षा याला एक पाणी जास्त लागते शेतकरी मित्रांनो. ज्यांच्याकडे पाण्याची सोय जास्त आहे असे शेतकरी हे व्हेरायटीचा अवलंब करू शकतात.
नमस्कार. बघा शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण जे फवारणी घेतली होती त्याचा व्हिडिओ आहेच आपल्या चॅनलवरती. आणि फवारणी करून आज दहा दिवस कंप्लीट झाले आहे आणि चार दिवसांनी आपल्या प्लॉटवर कसा रिझल्ट आला होता आणि आज दहावा दिवस आहे. तर आज दहावा अकरावा दिवस आहे. तर आज कशा प्रकारे chana आला आहे तर तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आणि यावर्षीचं वातावरण बहुत ढगाळ वातावरण असल्यामुळे फुलाची गड जास्त आहे, तरी पण आपण पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. बघा घाटे लागणं चालू झाले आहे. दोन चार सहा आठ दहा दहापर्यंत घाटे आहे एका सरईला. बघा हाय पण याला फुल ड्रॉपिंग बिलकुल नाहीच्या बरोबरीत आहे शेतकरी मित्रांनो. दोन चार सहा आठ दहा बारा, हा खांदीला बारा आहे शेतकरी मित्रांनो. आणि बघा हे मीडियम खांदी आहे, जे मेन खांदा असतो त्याला जास्त राहतात. बघा शेतकरी मित्रांनो, दोन चार सहा आठ दहा दोन बारा बारा निघून आणखी शेंडा चालूच आहे शेतकरी मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे आहे तर आपला हा चण्याचा प्लॉट. बघा फ्लॉवरिंग कशा प्रकारे आहे तर शेतकरी मित्रांनो.
घाटे पण आहे आणि फ्लॉवरिंग पण आहे शेतकरी मित्रांनो या चण्याला. तर बघा, हे तीनही व्हिडिओ तुम्हाला याच्यात दाखवण्यात येईल. आणि अळीचं अटॅक झाला नाही आहे सध्या आपल्या प्लॉटमध्ये, कारण की फवारणी होऊन असल्यामुळे आणि वातावरण बहुत खराब आहे. तर बघा, हा आपला दीड फुटाचा सारा आहे, पूर्ण पॅक झाला आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि चला तुम्हाला तीन फुटवाला चारा सारा दाखवून राहिला आहे समोर. तर बघा, ह्या आपला दोन एकराचा पट्टा दीड फुटाचा सारा होता आणि हे इकडे बघा तीन फुटाचा सारावाला चना पाहू शकता तुम्ही. याला पण तुम्हाला दाखवत आहो का घाट्याची सिरियल कशा प्रकारे आहे. तर याला थोडासा लेट व्हेरायटी असल्यामुळे आणि एका खा खांदी पण पाहू शकता तुम्ही केवढी आहे. तर याची बघा एक फुटापर्यंत याची खांदी आहे, पण याचं थोडंसं खालचावाला फुल गड झाली आहे. इथून चालू झाला याचा फुल दोन चार सहा आठ दहा दहापर्यंत आहे सध्या शेतकरी मित्रांनो. आणि याला घाटे लागणं सुरुवात होत आहे आता शेतकरी मित्रांनो, कारण की त्याच्यापेक्षा थोडीशी अर्ली व्हेरायटी आहे, लेट आहे त्याच्यामुळे. तर बघा हा पण चना कशा प्रकारे आहे तर आपला पाहू शकता तुम्ही. जिथं आपला सारा थोडासा कमी झाला होता, करीब करीब मिळतच आला आहे शेतकरी मित्रांनो हा पण सारा. आणि आपण या दोन्ही प्लॉटला एकच औषध घेतलं होतं. तर पाहू शकता फुल आणि घाटा इकडदा चालू झाला आहे कशा प्रकारे आहे तर तुम्ही प्लॉट. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओची क्लॅरिटी सेट करत चला, त्याच्यामुळे तुम्हाला पुरं डिटेलमध्ये व्हिडिओ दिसत जाईल. जे क्वालिटी असते ते सातशे ते हजार क्वालिटीमध्ये सेट करून बघत राहा, त्याच्यामुळे तुम्हाला डिटेलमध्ये पुरा व्हिडिओ दिसते शेतकरी मित्रांनो. तर बघा कशा प्रकारे फ्लॉवरिंग चालू आहे तर, आणि तुम्हाला घाटे पण इकडे लागत आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता. इथून पंधरा दिवसामध्ये तुम्हाला इथं पुरे घाटे झालेले दिसतात शेतकरी मित्रांनो. तर बघा हा तीन फुटाचा सारा कशा प्रकारे आहे, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कसा आहे चण्याचा प्लॉट व्हिडिओमध्ये कळवा.